माना कि तेरी दीद के काबिल नहीं हूँ मैं, माना कि तेरी दीद के काबिल नहीं हूँ मैं, तू मेरा शौक तो देख, मेरा इंतजार देख।
भारतीय अर्थव्यवस्थेचे शिल्पकार आणि शांत, संयमी नेतृत्वाचे प्रतीक जाणे. भारतीय अर्थव्यवस्थेला नवी दिशा देणारे, देशाचे पंतप्रधान म्हणून शांत, कर्तृत्ववान नेतृत्व करणारे डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन झाले आहे. ते एक्क्याण्णव वर्षांचे होते. डॉक्टर सिंग यांच्या जाण्याने भारताने एक प्रगल्भ अर्थशास्त्रज्ञ, सजग राजकारणी आणि देशाच्या विकासासाठी अविरत झटणारे व्यक्तिमत्व गमावले आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आर्थिक सुधारणांच्या काळात अर्थमंत्री म्हणून त्यांनी देशाची अर्थव्यवस्था खुली करत जागतिक व्यासपीठावर नेली. त्यांच्या शांत परंतु ठाम नेतृत्वामुळे देशाने अनेक संकटांवर मात केली. पंतप्रधान पदावर असताना त्यांनी ग्रामीण विकास, शिक्षण आणि आर्थिक स्थैर्याला प्राधान्य दिले. त्यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली भारताने आर्थिक विकासाचे नवनवे उच्चांक गाठले. त्यांच्या कारकिर्दीत अनेक महत्त्वाकांक्षी योजना राबवण्यात आल्या, ज्यामुळे देशाच्या आर्थिक आणि सामाजिक विकासाला चालना मिळाली. आज त्यांच्या आठवणींनी प्रत्येक भारतीयाचे डोळे पाणावले आहेत. त्यांच्या सुसंस्कृत व्यक्तिमत्वाने आणि साधेपणाने सर्वांना प्रेरणा दिली. त्यांच्या आठवणींना वंदन करताना देशभरातून त्यांना श्रद्धांजली वाहिली जात आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांचे कर्तृत्व आणि त्यांची उंची कायम देशवासियांच्या मनात अढळ राहील. Matrubhumi Darpan वृत्तवाहिनीतर्फे अशा महान व्यक्तिमत्वास श्रद्धांजली.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.